पाऊस रे बाई. बाई आज पाऊसच पाऊस आहे.
पाऊस पण खूप होता आणि नुकतंच सगळं म्हणतात ना, शुक्रवारपासून पाऊसच खूप जास्त.
पाऊस इतका पाऊस आहे. शुक्रवारी शाळेत गेली होती. शाळेतून येताना बघाल व्हिडिओमध्ये तर पूर्ण भिजली होती.
बाई आज पाऊसच पाऊस आहे. नवी मुंबई आज पाण्याखाली. इतका पाऊस बाई विचारून सोय नाही. छत्री गळायला लागली माझी, सारखी कंटिन्यू पाऊस पडून पडून. बाई पाऊस का
पूर्ण भिजला पावसाने.
पाऊस रे बाई. तुम्ही एक साईडला उभी रे. बाप रे काय पाऊस आला. हम्म, कितना बडा बारिश. पण अरे तो बांबू ते प्लास्टिक मध्येच गेला. घ्या आता. देवा, ते प्लास्टिक पण खराब होऊन जाईल ना, राहायचं नाही ते. हम्म. हम्म.
इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे. शुक्रवारी शाळेत गेली होती. शाळेतून येताना बघाल व्हिडिओमध्ये तर पूर्ण भिजली होती आणि पूर्ण अशी ना अंग पाय असे थरथरायला लागले होते. म्हटलं आता कपडे सगळं म्हणजे पूर्णच ओले झाले होते. आणि तीन दिवस लगातार पाऊसच खूप होता. आणि त्याच दिवशी येताना बघाल तर एक माणूस आपल्या इथे पण तो वारला होता. इतका पाऊस, इतका पाऊस, बापरे, विचारून सोय नाही. ज्याने ते बांधलं होतं ते हे करण्यासाठी ते देखील पडलं होतं एवढ्या पावसाने. खूप पाऊस आणि वारा पण खूप होता. त्याच्यामुळे व्हिडिओ पण माझे येत नव्हते, कारण कुठे बाहेर जाणं येणं पण होत नव्हतं. मला जायचं होतं ॲक्च्युली बँकेमध्ये पण, तर जाणं काय झालं नाही एवढ्या पावसामध्ये. मी कधी घराच्या बाहेर असं उंबरठा देखील ओलडत नाही ओलांडत नाही. खाली जायचं म्हटल्यानंतर खूप किचकिच वाटते, घाण वाटते, त्याच्यामुळे बाहेर पण जात नाही. आणि पाऊस भरपूर प्रमाणात होता, इतका होता की अक्षरशः नाकी नऊ आले होते. आणि त्या दिवशी तीन चार ड्रेस पूर्ण म्हणजे हे करावं लागलं. जरा बाहेर गेली तर ओली झाली. निर्वीचा निर्वीला आणायला गेली तेव्हा भिजण्यात आली. म्हणजे जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा पाऊस भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात होता. त्याच्यामुळे काही व्हिडिओ मला हे करता आले नाही, बनवता आले नाही. आणि त्या माणसाला पण बघण्यासाठी शेवटचं जाणार होतो तर ते पण पाहायला मिळालं नाही, कारण की त्यांचे नातेवाईक यायला इतका वेळ लागला. तर आम्ही थांबलो होतो अर्धा पाऊण तास मी थांबले निर्वीला शाळेतून आणल्यानंतर पण, तरी देखील झालं नव्हतं. मी म्हटलं जाऊ द्या आता गप्पानी गप घरी जावं. निर्वीला मग सोडली, ती दिदी पण आली, कारण की ताई गावी गेल्यात माझ्या मोठ्या जाऊबाई, तर मनू माझ्याकडे होती. तर मग तिला बघण्यासाठी घरी आली, ती पण आली होती पावणे तीन तीन वाजता घरी. मग तिने तोंड हातपाय वगैरे धुतले आणि तिला जेवण वगैरे दिलं. निर्वीने पण चेंज केले आणि तिने आंघोळ संध्याकाळी केली, कारण की दोन टाईम ती आंघोळ करत असते. आणि तिने घेतलं, तिला दिलं, तिला पण जास्त झाला होता भात, मग तिने कमीच प्रमाणात जेवली ती. आणि निर्वीचं ऑलरेडी जेवण झालं होतं. निर्वी बोलली मला काही जेवायला नको, मी म्हणलं ठीक आहे. मग संध्याकाळी नाश्ता वगैरे बनवला आणि खाल्ला वगैरे. आणि तेव्हा पण नाही मला व्हिडिओ असं म्हणजे क्लिक करताच नाही आला, कारण की आमच्याकडे नवीन बेबी आलेली आहे घरी आपल्या, आणि मी फायनली काकी झालेली आहे. निर्वीला दीदी बोलण्यासाठी एक छोटं बाळ आलेलं आहे, तिची बहीण. सो मग आम्ही रोज आमचा टाहो तिकडेच असतो जाण्याचा. तर शुक्रवार शुक्रवारी की गुरुवारी समथिंग, मला आठवत नाही आहे, बुधवार की गुरुवारी वाटतं, नाही गुरुवारीच. तेव्हा आम्हाला कळलं आणि बघतोय तर काय एकदम सरप्राईज झालो. म्हटलं वाव छान आहे, मस्त आहे आणि क्यूट आहे, नाजूक आहे, मस्त अशी. आणि मुली खूप सुंदर असतात. तर फायनली आमच्या घरी पण बाळ आलेलं आहे माझ्या साऊबाईंना, आणि यांच्यापेक्षा मोठे भाऊ आहेत त्यांना. ठीक आहे, तर त्या आमच्या घरी पण बाळ आलेलं आहे. मग आम्ही त्या आनंदामध्ये रोज संध्याकाळी जाणं येणं आपलं तिथं होते. एवढ्या लवकर काय व्हिडिओ किंवा ब्लॉग हे करू शकत नाही, कारण की बाळ खूप छान आहे, नाजूक आहे, तर त्याच्यामुळे. आणि भरपूर येणं जाणं त्यांच्याकडे येणं जाणं राहा लागलेलंच आहे, कारण की लहान बाळ म्हटल्यानंतर सगळ्यांना एक उत्साह असतो. आणि आई म्हणते बरं याच्या अगोदर कोणी येत नव्हतं, बरं आता सगळे यायला लागले, तर लहान बाळाची एक उत्सुकता असते, आहे की नाही निर्वी? तर निर्वीला पण दीदी बोलणारं एक छोटंसं बाळ आलेलं आहे निर्वीकडे, आहे की नाही? आता निर्वी सगळ्यांना दीदी दादा म्हणत होते, पण आता निर्वीला दादा नाही दीदी बोलणारी आलेली आहे फायनली. हे नीरू दीदी. <laughs> तर निर्वीचा पण काय भाई इतका उत्साह, ते आता पण म्हणत होते चल म्हणून, म्हटलं आता नाही, बाळाचं सगळं होऊ दे, तिला आंघोळ, तिची धुरी सगळं हा हे चालूच असतं बाळाचं, तर ते असेल चालू. म्हटलं आता नको जाऊया, आपण संध्याकाळीच जाऊया.
म्हणजे कसं दूध पाजताना वगैरे आपण जाणं आणि आपण बसणं ते बरोबर नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं नको आपण लेट जाऊया. ते म्हणाले ठीक आहे आपण नंतरच जाऊया. आणि पावसामुळे तर बाहेर पडायची इच्छा अजिबात होत नाही, इतका पाऊस आहे ना नाटकी. असा विचार केला ना आता मी खाली जाणार आहे, बाहेर जाणार आहे, तर भाई लगेच कोसळायलाच लागतो. आणि दोन दिवस झाले व्हिडिओ पण, आणि वायफाय पण बंद आहे माझा, त्याच्यामुळे मला अपलोड करता येत नाही. वायफाय होता, वायफाय असायचं तेव्हा पटकन व्हिडिओ बनवला, चटकन लगेच अपलोड केला, थंबनेल बनवलं, टायटल वगैरे टाकला आणि सगळं केले. म्हणजे ती हुरहुरी राहायची आणि उत्साह राहायचा. पण ह्या टायमाला वायफायचा रिचार्जच संपलेला आहे आणि मंथ एंडिंग असल्यामुळे तर मी काय अजून टाकलेलं नाही, बघू विचार करू. आणि वायफायचं कसं आहे, वर्षाचा एकदाच मारला ना की टेन्शन नाही राहत, त्याच्यामध्ये बेनिफिट पण खूप सारे मिळतात आपल्याला, त्याच्यामुळे तर थांबले मी आता, बघू पेमेंट झाला की विचार करू आणि टाकू फायनली रिचार्ज, त्याशिवाय काय पर्याय नाही. असं ना काहीतरी ना असं मिसिंग मिसिंग वाटतंय मला <laughs> वायफायशिवाय, कारण की टू जी बीचा डेटा जो आहे तो मी चार पाच व्हिडिओ जरी बनवले आणि अपलोड करून टाकले तर त्याच्यामध्ये डेटा संपून जातो. आणि लाईव्ह घ्यायची असते तर लाईव्हला तर खूप जास्त डेटाबेस लागतो, पण त्याला पण काही मला पुरेसा होत नाही आहे, त्याच्यामुळे आता हा बनवते खरं आम्ही व्हिडिओ, बट अपलोड करण्यासाठी खाली जावं लागणार आहे वहिनींच्या घरी, त्यांच्याकडे आहेत तिघींच्या पण इकडे वायफाय सगळ्यांनीच लावलेले तिथे मोस्टली, कारण की परवडतं ते मोबाईलच्या डेटापेक्षा, आपण असं एवढं मागून घेण्यापेक्षा. तर मला वायफायच बरा पडत होता. आणि सर्दी पण झाली मला, आणि माझी सर्दी कशी आतल्या आत आहे, त्याच्यामुळे ना डोकं असं पूर्ण जाम दुखतं आणि इतका मोठ्या मोठ्याने पाऊस पडतो ना, अक्षरशः भीती पण वाटते आणि टेन्शन पण येतं. आणि गावी पण भरपूर पाऊस आहे आणि आईंची पण तब्येत बरी नव्हती, त्या पण बिचारे एवढ्या पावसा पाण्यातनं गाडी बोलवून रिक्षा करून गेल्या होत्या. आणि तिकडे बाबा आई एकट्याच असतात, तिकडे टेन्शन एक असं लागलेलं की कसे आहेत दोघे पण, काय करत असतील काय नाही. ठीक आहे, तर हा व्हिडिओ इथपर्यंतच थांबवते मी. खूप पाऊस होता, खूप म्हणजे खूप. आणि तो मेला तो पण बिचारा इतका पिणारा होता, इतका दारू पिणारा ना बाप्पा, का विचारूनच सोय नाही. वय तर कमी होतं बट व्यसन व्यसनाच्या आहारी गेले होते ते, गेला होता. आणि शिवीगाळ करणं, मारामारी ह्या त्या असायचं. त्याच्यामुळे एकाएकी माणूस बघा ना, काल परवा दिसला आणि एकाएकी निघून जाणं खूप मोठा टास्क आहे. सगळे तेच म्हणतात, काल परवाच तर दिसला, काल इथेच तर होता, काल तिथेच तर होता, आणि शेवटी फायनली आज तो देवाघरी गेला. तर त्याच्या आत्म्यास शांती लागो बाबा. आणि ठीक आहे, सो इथेच थांबते मी, माझा व्लॉग इथेच संपवते. आणखीन एक मला व्हिडिओ बनवायचा होता, तर मी सांगते पुढचं.
ठीक आहे, चला तर मग भेटूया नवीन अशा एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर मी इथेच थांबते. ब्लॉग पूर्णपणे पाहत चला. लाईक करा, नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कमेंट करा आणि शेअर करा आवडलं तर नक्कीच. ठीक आहे, तर भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये. Bye, thank you.